मित्रांनो, प्रत्येक मालिकेत काही ना काही घडतं, तसंच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत सुद्धा काही ना काही घडणार हे आपल्याला काल परवा कळालंच आहे. काव्य आणि मालिनी या दोघींचं काय चाललंय याबाबत पार्थला पण शंका आली आहे आणि आजच्या भागात तो डायरेक्ट आईला विचारतोच आहे की तुझ्या मनात काय चाललंय मला सांग, आणि थोडी ती हिंट पण त्याला देते. बघूया पुढे काय झालं ते. म्हणजे होतं काय, सुरुवातीला आपण काल बघितलं होतं की जीवाच्या लॅपटॉपचं चार्जर त्याच्याकडे नसतं आणि लॅपटॉपची बॅटरी संपायला असते आणि त्यावेळेस त्याला एक मिस्ट्री मॅन भेटतो. तो मिस्ट्री मॅन कोण असतो माहिती आहे का मित्रांनो? शनाया नावाच्या मुलीचा बाप असतो. तुम्हाला आठवत असेल तर मागे शनायाचं लग्न पार्थसोबत करायचा ह्याचा प्लॅन असतो आणि ज्यावेळेस त्याला कळतं की पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार आहे, मग तो पार्थ आणि नंदिनीचं लग्न न होऊ देण्यासाठी पण प्रयत्न करत असतो. पण शेवटी नियतीने काय केलं तर पार्थ आणि काव्याचं लग्न घडवून आणलं. तो ते सांगत असतो जीवाला की हे सगळं मी घडवून करायचा प्रयत्न करत होतो, पण नियतीने काहीतरी वेगळंच केलं. बिचारा पार्थचं लग्न काव्याशी झालं आणि तुझं नंदिनीशी झालं. मग मात्र तो म्हणतो, जीवा म्हणतो ठीक आहे काका, तुम्हाला आता गिल्टी फील होते ना, तुम्ही एक काम करा, बाबांना फोन करा, त्यांना सॉरी वगैरे म्हणा, सगळे मिटून जाईल. मग दोघे थोडे रिलॅक्स होतात. मग त्यावेळेस ना तो पार्थ शरण्याचा वडील म्हणजे भास्कर काका जीवाला विचारतो, अरे तू इथे काय करतोस? मग जीवा त्याला सांगतो की मी एक स्टार्टअप सुरू करतोय, त्याची आयडिया माझ्या डोक्यात आहे, पण मला फायनान्सर म्हणजे कोणी फंड देणार कोणी भेटत नाही आहे. मग भास्कर काका म्हणतात, तू एक काम कर ना, तू डायरेक्ट माझ्या ऑफिसमध्ये ये, आमच्या सगळ्यांसमोर तुझं प्रेझेंटेशन दे, आयडिया सांग, बघू पुढे काय होतं ते. मग मित्रांनो सीन शूट होतं घरी, जिथे पार्थला ना अजून काव्य आणि मालिनीमध्ये काय चाललंय ते काहीच कळत नसतं. म्हणून तो काव्याला विचारायला त्याच्या रूममध्ये येतो आणि तो तिला म्हणतो, पण तुम्ही जेव्हापासून रूम सोडली ना तुमचं वागणं थोडं बदललं आहे. ते म्हणते, नाही हो, मी अभ्यास करत असते ना, लिंक ब्रेक होते माझी, तुम्ही नका सारखं सारखं इथे येत जाऊ. मात्र तो म्हणतो, ते अभ्यास थोडं बाजूला ठेवा बरं, आधी मला सांगा की आईचं काय चाललंय, आई तुमच्याविषयी काय बोलत होते ते. मग काव्य म्हणते, अहो आता वय वाढत चाललं त्यांचं, थोडं चिडचिड होते त्यांची. तो म्हणतो, नाही नाही नाही, हे कारण नाही आहे, काहीतरी वेगळंच कारण आहे, तुम्ही सांगता की नाही सांगता. मग त्याच वेळेस तिथे येते मानिनी. मग ती म्हणते, पार्थ तू इथे काय करतोय? मग पार्थ सगळं सांगतो की आई मी ना तुझ्याविषयी हिला बोलायला होतो की मी काव्याला हेच विचारत होतो की आई अशी का वागती आहे, असं का बोलली आहे. मग मानिनी म्हणते, का तिने काही सांगितलं काय माझ्याविषयी, तिच्याकडे काय आहे का माझ्याविषयी सांगण्यासारखं? बिचारी काव्याच्या अशी हातावरती हात थाप मारते आणि काव्याला म्हणते, बाई तू फक्त अभ्यासावर फोकस कर, बाकी कुठेही लक्ष देऊ नको. आणि पार्थला म्हणते, तू तुझ्या रूममध्ये चल, मी तुला सांगते की माझ्याविषयी तुला काय जाणून घ्यायचं ते. आणि हिला मात्र जाताना सांगते की पार्थपासून लांब राहायचं. बिचारी काव्या कुठून अडकली आहे याच्यात काय कळत नाही आहे. मग पार्थ आणि मानिनी त्यांच्या रूममध्ये जातात.
तिथे काय होतं ते जाणून घेण्या अगोदर आता आपण जाऊ जीवा आणि नंदिनीकडे. जीवा एकदम खुश होत घरी येतो आणि नंदिनी म्हणतो, नंदिनी नंदिनी नंदिनी, मला फायनान्स मिळाला, माझ्या स्टार्टअपला फायनान्स मिळाला, फायनान्सर मिळाला, फंड मिळाला, असं म्हणून तो पटकन नंदिनीला मिठीत घेतो. नंदिनीसुद्धा इतकी आनंदित होते की ती पण त्याला मिठीत घेते आणि ती त्याला म्हणते की मी म्हणजे तुमची बायको ही कायम तुमच्या पाठीमागे असेल. तो म्हणतो पाठीमागे नाही, माझी बायको मला जन्मभर सोबत पाहिजे. पण पुढच्या क्षणी त्यांच्या लक्षात येतं की आपण जन्मभर काय 2-4 महिन्याच्या सोबती आहोत. मग दोघे साईडला होतात, दोघे आता हँडशेक करतात. मग नंदिनी त्याला विचारते, पण काय झालं ते सांगा तरी. मग तो सगळं ते कॅफेतलं सगळं सांगतो तिला. मग शेवटी मात्र ती त्याला विचारते, तुमचा फायनान्सर कोण आहे त्याचं नाव मला सांगा. मग इथे जेव्हा शांत बसतो थोडं आणि तो म्हणतो, तुझ्या आणि माझ्या वडिलांचा बॉस म्हणजे भास्कर काका. त्याचं नाव ऐकल्यानंतर मात्र नंदिनीच्या चेहऱ्याचे 12 वाजतात. पुढे मात्र आपण जाऊ आता पार्थ आणि मानिनीकडे. इथे पार्थ त्या आईला खोदून खोदून विचार असतो की आई, तुझ्या मनात काहीतरी चालू आहे, पण नक्की काय चालू, तू कोणाविषयी बोलते मला काहीच कळत नाही, तू सारा गोल गोल फिरून बोलतेस, मला सांग ना तुला कोणाविषयी बोलायचं, स्पष्ट बोल ना. तो म्हणतो तुला असं युग अशी वाटतं का ते, अगं युगचं वय तसं आहे, ते प्रेम प्रकरण वगैरे जे काय असतं ना मी बोलेल त्याशी, तू काळजी करू नको. मानिनी म्हणते नाही, त्याच्याविषयी पण नाही. मग ह्याला वाटतं जीवाविषयी असेल. तो तिला म्हणतो अगं जीवाची काळजी करू नको, त्यासोबत नंदिनी आहे, ती बरोबर त्याला ताळेवर आणेल, तो आता जॉब करत नाही म्हणून काय झालं, तो बरोबर पुढे काहीतरी करेल, आणि तिचं पण नाही ऐकलं तर मी आहे ना. मग ती म्हणते मी जीवाचं नाव तरी घेतलंय का? मग ह्याला काहीच कळत नाही. उरलं कोण आता? तो म्हणतो रम्या वसू आत्याबद्दल बोलतीस का तू? त्या दोघींचा विचार पण नको करू. ती म्हणजे त्यांचं पण काय नाही. आता मात्र उरलं कोण? मग पार्थ म्हणतो म्हणजे तुला माझं आणि काव्याविषयी बोलायचं का? आता हिला कळत नाही काय काय बोलू ह्याला काव्याविषयी. ती मला विचार करते ह्याला सांगून टाकू का काव्याचं प्रेम प्रकरण होतं आधी. पण तेवढ्या मित्रांनो होतं काय, त्यांच्या घरची मोलकरीण ना ते काव्याच्या ड्रेसवर घेऊन येते आणि ते ड्रेस धुतलेले असतात वॉशिंग मशीनमध्ये आणि एका ड्रेसवर ना रंग लागला असतो, कुठल्या तरी कपड्याचा डाग लागला असतो रंगाचा. मग पार्थ तिला म्हणतो अगं तुम्ही ना हे पार्थचे काव्याचे कपडे ना वेगळे धुवत जा, त्यांचा हा फेवरेट ड्रेस होता, खराब झाला ना. मग इथे मानिनीला वाटतं की आपण ह्या प्रेम प्रकरणामध्ये सांगितलं तर हा नुसता ड्रेसला डाग लागला म्हणून एवढा चिंतेमध्ये आला, एवढा टेन्शनमध्ये आला आहे, आणि आपण याला सांगितलं की काव्याचं प्रेम प्रकरण होतं, याची काय हालत होऊन जाईल. ती बिचारी काहीच बोलत नाही. मात्र तो म्हणतो बोल नाही बोल ना, म्हणजे तुला काय म्हणायचं होतं, आमच्या दोघांची मैत्रीची गाडी पुढे सरकत नाही म्हणून तू टेन्शनमध्ये आलीस का? ती बिचारी काहीच बोलत नाही. म्हणजे थोडं काय बोलणार ती, आता आईच आहे, ती म्हणते बाबा मला ना तुमच्याविषयी टेन्शनमध्ये असते मी नेहमी, म्हणून मला कधी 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 माझी चिडचिड होत आहे, असं म्हणत ती विषय बदलायचा प्रयत्न करते. मात्र पार्थ तिचा काय पिछा सोडत नसतो. आणि मित्रांनो, इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आता रम्या आणि वसू आत्याने डायरेक्ट नंदीला धमकीच दिली आहे की तुझं काय पिछा आम्ही सोडणार नाही. बघूया पुढे काय होत ते, पण पुढचा भाग सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. मित्रांनो, बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.